चला नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आता बघा दुपारचे वाजलेले आहेत, किती वाजले तो 2-2:30 वाजले का? तर बघा आम्ही इथं आलेलो आहेत आणि रूम तर किती छान आहेत बघा, दाखवते. असं नाही ना, हे बघा हे welcome drink दिलेले आम्हाला.
आपल्याकडेच आहे हे बघ, आपण इथं ज्यूस पिऊया बघ, त्यांनी ज्यूस दिलाय आपल्याला.
ये मनो काय दिले बघ, ज्यूस आहे, ज्यूस ये.
ये ज्यूस पिऊया आपण इथं बसून, ज्यूस देतो.
विरांश बसला इथे, मम्मा विरांश बसलेले आहेत निवांत.
वरची दिली होती.
चला या प्रत्येकाला बोलव, चला जेवायला जायचंय, चला दोन घास खाऊ.
मला काय माहिती
आणि इथं हे जे बाग आहेत का? अरे वा, केळीची बाग आहे तेच ना. बघा इथं मागच्या साईडला केळीची बाग आहेत.
पाहिजे होतं ना रूम मधली एक.
प्राजक्ता फिरती विरांशला घेऊन. अगं इथं हंबा आहे की, किती छान छान आहे हम्मा इथली. खरी खरी नाही, खोटी खोटी छान आहे बघ इथं. इथं हम्माची इथं धरून फोटो काढायचा आपल्याला, हम्माला पकडून फोटो काढायचा आता.
हे वरती छान आहे ना आई?
हा हो वरती छान.
आई वरती छान आहे पण.
मग वरची घ्यायची का तुला रूम?
हे आपल्याला हे बघ.
हो हे किचन आहे का? हो इथे बघ, नाश्त्याची वेळ सकाळी 8:30 ते 10 नंतर मिळणार नाही.
बॉल तिकडे.
एकूण सगळ्या लोकेशन वरनं तुम्हाला हा चिकू
समोर काय आहे ते चित्तर आहे का?
मनी माऊ का मनी माऊ
चित्र काय म्हणते
कोंबडी झाली काय?
हळू हळू हळू
इथंच बसू.
बघा. एकूण ह्याच्यावरनं तुम्हाला सगळ्या चित्रावरनं कळत असेल आम्ही कुठे आलोय, कोकणात आलोय.
तिथे काय त्याला काय
नाही नाही, हे कुठला पक्षी आहे? कोंबडी पण म्हणता येणार नाही, हे कोंबडी पण नाही म्हणता येणार, काय आहे नाव?
कोंबडी आहे, चल इकडे.
चोच मारते ती इकडे.
कशी करते ती?
तर हे बघा ही सगळी केळीची झाडं आहेत. हे सगळ्या लोकेशन म्हणजे <clears throat> सगळ्या एकूण लोकेशनवरनं तुम्हाला समजत असेल.
इकडे बस.
इथं बसू चला. आता इथे बघा जेवण इथं लावतील आणि बसू इथे सगळेजण जेवायला. <clears throat> छान सोय आहे. बघा आम्ही आलो कोकणामध्ये. हे बघा कसले छान रूम आहेत, मस्त रूम आहेत. चला आपल्या आम्हाला चला ना,
एकच मिनिट.
चला आता. ओ
3:30 पर्यंत जर जेवण झालं, 4:30
हा, हे जी ना आणली रसिकानी. हो
संचे लोक
तर बघा आम्ही ना
त्याचा फोन आला तर जेवण रेडी आहे.
घ्या, चला ज्यूस Juice juice
दूध देऊ? juice.
ते
तिथं करतो.
बघ, मी सेम बोलले ह्याला, हिला पण मी म्हंटल.
खूप दिवसाचं. हे पहा, आम्ही ह्या बीचवर गेलेलो संध्याकाळ म्हणजे 5 नंतर जवळजवळ आम्ही ज्या दिवशी पोचलो त्या दिवशीच गेलो. आणि इतकं बीच जवळ आहे खूप. आम्ही जिथे स्टे केला, जिथे आम्ही उतरलो ज्या हॉटेलवर, तिथून बीच अगदी 5 मिनिटावर वॉकिंग डिस्टन्समध्ये बीच आहे.
मी काढू शक.
आणि तिथे बीचवर जाऊन खूप मजा केली. प्राजक्ता त्याची जोडी एक पहिल्यांदा बसली गाडीवर, असं म्हणजे प्रत्येकाने त्या गाडीवर बसून राईड केलेला आहे, एक एक चक्कर मारलेली आहे आणि छान एन्जॉय केला. आणि इकडं पिल्लूसुद्धा आमचा, हे बघा सगळ्यांच्या बरोबर एक एक चक्कर मारत होता विरांश, त्याला खूप मजा येत होती. आणि नंतर ना पाण्यामध्ये पण खेळणं चालू होतं समुद्रामध्ये. त्याचे पप्पा तो, अशा प्रकारे आम्ही बीचवर खूप एन्जॉय केलेला. प्रत्येकाने गाडीमध्ये एक एक चक्कर मारली होती आणि सनसेट होईपर्यंत आम्ही तिथे बसलो होतो. सनसेटचे आम्हाला तिथे व्हिडिओज काढायचे होते. हे बघा विरांश तर अगदी त्याला कशाची भीती वाटत नव्हती. आम्ही हे बघा सकाळ सनसेटवर सगळ्यांनी व्हिडिओ काढले, व्हिडिओज काढले, रील्स काढले आणि भरपूर एन्जॉय केला. आणि मग आम्ही परत आलो हॉटेलवर. Good morning friends. तर चला बघा आता आमची आंघोळ झालेली आहे, चहा झालेला आहे, पण आता नाश्ता करायला निघालेत आता. तर हे पण रेडी झालेले आहेत आणि सगळेजण हळूहळू रेडी होत आहेत. प्राजक्ता रेडी झाली आहे, रसिकाची आंघोळ राहिली, कारण का विरांश काल रात्री तिला खूप त्रास दिला. त्याचे पाय दुखत होते, तो इतका उड्या मारला इकडून तिकडं, इकडून तिकडं, तिकडून इकडं, खूपच उड्या मारत होता. त्याच्यामुळे त्याचे पाय दुखत असतील आणि खूप तो नेहमीच एक त्रास देतो तो झोपायच्या वेळेस. तर चला असो, तर रसिका तयार होती.
आणि आम्ही निघू आता नाश्त्याला. चला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि स्किप न करता. आज आम्हाला जायचे हरिहरेश्वरला, काही थोडं देवदर्शन आहे, बीचमध्ये जायचं आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू करा. हे बघा इथे ना सगळी सुपारीची झाडं आहेत बघा. हे बघा सुपारी लागलेली आहे, इतक्या सुपाऱ्या लागल्या आहेत मस्त, इतकी स्ट्रेट सरळ झाडात अगदी सुपारीची झाडं अगदी सरळ असतात बघा, कुठेही वाकडं नसतं. तर बघा, आणि नारळाची पण झाडे आहेत. तर इतकं सुंदर हे दृश्य आहे. हे म्हणजे ह्यांची बाग म्हटली तरी चालेल, सुपारीची बाग. आणि किती विविध, हे पहा जवळून किती सुपाऱ्या लागलेल्या आहेत. खूप प्रत्येक झाडाला असं घडच्या घड लागलेत सुपाऱ्या बघा. आणि इकडे ना एक छानपैकी हे बघा, हे बघा विड्याच्या पानाचे वेल आहे. हे पहा केवढं मोठं विड्याचं पान आहे, हे वेल आहे बघा विड्याच्या पानांचं, मस्त आहे. आणि मी ही सकाळ सकाळ फेरफटका मारते आहे. इतके सुंदर असं सतत तिथं फिरत राहावं असं वाटतं, एवढं छान आहे. कोकणामध्ये काय म्हणतात त्याला, निसर्ग सौंदर्य कोकणाचं खरंच खूप छान आहे. हे आलेत बघा तयार होऊन. आणि काल तर अक्षरशः बघा हे क्रिकेट, लहान मुलांना क्रिकेट खेळायचं पण आहे इथं. हे बघा स्टंप आहे. हो काय तर पहा इथं पण बैलगाडी काय. चला आहे बघा, आम्ही नाश्ता करून निघालो आता आपापल्या रूमवर जरा आवरायला. आमच्या ह्यांचे रील्स काढणं चालू आहेत बघा. <laughs> रील्ससाठी पळतातच पळतात इकडं तिकडं. एवढं फोटो सेशन झाल्यानंतर आम्ही निघणार होतो हरिहरेश्वरला आणि तिथे आहे महादेवाचं मंदिर, तर आम्ही तिकडे दर्शनाला निघणार होतो. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका व्लॉग्समध्ये.